हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. लोक आत्ताच आलोय भाऊ बहिणींनो, आताच येऊन बसलोय. दाजी बसल्यात इथं, जांभळ्या देते ते दाजी. आख्या तालुक्यात चहा सुद्धा नाही पाजला दाजीला. होय दाजी,
सकाळी जेवलेलं आहे, मग आता दुपारी बी नाही काय नाही त्याच्यामुळे हो आता आलो.
मग जेवायचं की, का तुम्हाला कोण नको म्हणलंय जेवायला?
नाही म्हणलं हा हात पाय तोंड धुतलं, म्हणलं आता चहा पिऊ.
तर भाऊ बहिणींनो, आज तुमच्यासाठी मी आनंदाची बातमी देणार आहे असं म्हणलं होतं. तर आता चहा ठेवते अपूर्वा, आणि आनंदाची बातमी काय हे तुम्हाला द्यायची. तर कशासाठी पेढ आणल्यात तुमच्या पूनमताईने. होय
पेड आणलं का पेड
पेढ आनंदाच्या बातमीचं. तू तुला काय झालंय?
काय नाही नरड्यात जरा.
झोपतो
झालं आला तुझ्या नरड्यात जर. आता मागच नरड्यात जर आला होता.
मग गोळी हा असेल ना.
ती खाती काय बी त्या दुकानाचं ह्या जण काय होईल?
अगं लय दिवस झालं.
अगं ती कुरकुरे खाल्लं ना मम्मी, ती ना नरड्यात जाऊन चरचर करत ना, मग त्यांनी
हा
कुरकुरे अगं मी खाल्लंच नाही कधी.
ना कातड निघत नरड्यातलं ही टाळ्याचं.
हो होत तसं आहे मला माहिती.
कुरकुरे खाल्लंच नाही मी.
बरं जाऊ दे, गोळी आहे ना? नाही
संपली.
म्हणजे आपण आता कुठनं आलोय सांगितलं का तरी? हम्म लोक असं आहे लेकरांचं काम भावा बहिणीनं.
तर ते आपले
आणि ही दुकानातलं काय बी खात्यात
अगं फोन कराय फोन नव्हता.
बायडा ते नव्हती काय ज काय करत्यात अ काही अशी दुकानातलं
तुला सकाळी सांगितलं नव्हतं का श्रीगोंद्याला जाणार म्हणून? हा
काय बी असं खाते ती दुकानातलं, आणि हो काही असं उद्योग वाढवून ठेवतात. एक एक उद्योग कमी असल्यावानी असं लेकरांची काम आहेत. बरं असू द्या, बघू आता त्यासाठी काहीतरी करावं लागेल. तर भाऊ बहिणीनं आज पेढ कशासाठी आहेत आता दाजी तर नाही सांगणार तुम्हाला, तर का तर दाजीने फारच सगळ्यांपासूनच अलविदा घेतलेला आहे.
आपला साईडला झालेलं आहे.
कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. पण मी कधी अलविदा करत नाही. तुम्हाला माहित आहे भाऊ बहिणीनं, तुमची पूनमताई म्हणजे कशी ह्यात आहे काय.
काय आपण काम धरलं लावून की म्हणलं चला कसं आहे, अडथळा नको कुठल्याच गोष्टीत.
तर सगळ्यांसाठी आनंदाची बातमी ही आहे भाऊ बहिणींनो. तर तुमच्या पूनमताईचं फेसबुक पेमेंट चालू झालेलं आहे आणि मला पहिलंच फेसबुकचं पेमेंट मिळालेलं आहे. ही आहे सगळ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता पहिलं तर होतच होतं यूट्यूबवरून, तर आता फेसबुकवरून पण पेमेंट सुरू झालंय आणि ही सगळं झालंय ती भोलेनाथाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने. कारण की मी फेसबुक चालू केलं पण एक नाही म्हणून केलं होतं मी. मी कधी स्वप्नात बी विचार केला नव्हता की आठच दिवसात माझं वीस हजार ही होतील म्हणून, आठ दहा दिवसातच माझं वीस हजार फॉलोअर्स होतील त्याच्या म्हणून कधी विचार पण केला नव्हता मी. आणि मी युट्यूबला सुद्धा सांगितलं नाही अजूनपर्यंत की मला फेसबुकची I D आहे माझी, फॉलो करा. आता इंस्टाग्रामची माझी दीड लाखाची I D hack झाली. मी अजून इंस्टाची I D सुद्धा आहे ना, कवा तरी भावा बहिणीने विचारलं तर सांगत असती, पण असं सांगितलं नाही. माझं एवढं मोठं ह्याचं युट्यूबचं अकाउंट आहे तरी पण मी सांगितलं नाही, फेसबुकचं पण सांगितलं नाही. पण आता सांगती, आता माझं फेसबुकला अकाउंट आहे पूनम तुपे,
हम्म?
पूनम तुपेच आहे. आणि फेसबुक आपलं नाही म्हणून मी चालू केलं, पण फेसबुकवरून मला पेमेंट चालू झालं भाऊ बहिणींनो. ही सगळी भोलेनाथाची कृपा, तुमचा आशीर्वाद. कारण की माणसाची म्हण आहे, जो माणूस साफ मनाने स्वच्छ मनाने काय गोष्टी करतो ना, त्याला देव कुठं पण उभा राहतो आणि त्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं.
काय काय म्हणते जा ना बघ ना.
तर मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की फेसबुक वरून पण मला पेमेंट चालू होईल. तर ही माझं पहिलंच पेमेंट आहे आणि मी एवढी खुश आहे, लय खुश आहे. आता तुमच्या दाजीने तर काय आहे चॅनल बंद ठेवलाय, तर मला काय हँडल होत नाही माझ्याच्यानं, माझं होता होईल एवढं माझं मी कपडे ही शिवून माझं मी ही प्रयत्न करते काय बनवायचं आपलं व्हिडिओ. तर फेसबुकचं माझं पहिलं पेमेंट आहे, तर त्यातलं मी काय प लय नाही आणलं, पण काय थोडं पैसे आणले आहेत पूजायसाठी, खास खास पूजायसाठी आणल्यात. आणि आता पेढं पण देवाला ठेवायचं, कारण की कसं असतं, आणि तशी तर माझ्या वाईटावर बरीच अशी टपलेली असतात लोक, पुणीचं ही व्हावं असं व्हावं, पुणीचं तसं व्हावं, पण जेवढे मला वाईट बोलतील तेवढं माझं चांगलं होतंय बघा भाऊ बहिणी. काय असेल त्याचं.
आपण कोणाचं वाईट नाही केलं त्याच्यामुळं आपलं काय, कुठं ना कुठं देव लगेच उभा राहतो.
हम्म हा कारण की देवाला माहिती आहे ह्या माणसाने भरपूर असा संघर्ष केलेला आहे. होय, भरपूर संघर्षातून ही माणूस इथपर्यंत आलेलं आहे.
मग
ही परमेश्वराने बी बघितलंय, लोकांनी चांगलं बघितलंय, वाईट दिवस बघितलेलं नाही. तर काही लोकांनी ज्या भावा बहिणींनी बघितलं ना त्यांना माहिती आहे ती भाऊ बहीण मनापासून सपोर्ट करतात पण आणि करत राहतील पण, अशी अपेक्षा आहे माझी. म्हणजे असं मला ही आहे, त्यांच्यावर विश्वास आहे की ज्या भावा बहिणींनी माझा पहिल्यापासून बघितलेला आहे त्यांनी ती आहेत ना तुमच्या पूनमताईवर तेवढंच प्रेम करणार आहेत. आणि ज्यांना आहे ना आजचं चांगलं दिवस दिसतात ना ती वाईटच बोलणार आहे. तर त्याच्यामुळे विषय नाही भावा बहिणींनो. तर चला, फेसबुकचं पहिलं पेमेंट. चहा आला का नाही? चहा ठेवला का तिकडं? तर पेढ नाही आणलं तुम्ही दाखवायला?
जर शिवने
तर ही मी ते पुजायला पैसे आणल्यात आहे. हो का, फेसबुकची पहिली कमाई.
फेसबुकची पहिली कमाई.
देवापाशी आता दाजी तुमचं पुजत्यात. होय, तर दाजी पैसे देते लक्ष्मी पुजायला.
हम्म
आणि दिवस मावळाय चाललाय आता. हे काय आता दाजी तुमचं पुजत्या लक्ष्मी. आणि ही पेढ आणलेलं आहे ह्याच्यात, दाखवा की उघडून. तर बनवून दिलेलं आहे तर त्यांनी ताजे ताजे. होय,
हम्म थांबा म्हणले पाच मिनिटं.
ताजे ताजे पेढे बनवून दिले भाऊ बहिणींनो.
हम्म
हो का, हो का, कसे येत? तर तुम्हाला पण पेढ देणार तुमची पूनम ताई.
घ्या पेढ.
हो का भाऊ बहिणीनो, धरा पेढ घ्या सगळ्यांनी. हो का, धरा धरा.
आणि कसे लागले सांगा, गोड आहेत का कसे आहेत का काय?
कारण की तुमच्या पूनमताईची अं, दुसरं दुसरं पे दुसऱ्या ह्याच्यावरून पण बाहेरच्या देशातून पैसे चालू झाल्यात तुमच्या पूनमताईला. बाहेरच्या देशातून डायरेक्ट संपर्क कुठं आहे बाहेरच्या देशात? आपल्या इथं संपर्क ठेवला नाही मी कामाचा. आपल्या इथं फक्त घर खर्चाला मी <laughs> काम करती.
जर शिवण्या देवाला ठेव.
थांबा व देव, नाही नाही तुम्हीच जावा. परत माणसाला पूनमताईने पेढ दिलं नाही.
बरं आलोच.
हा, देवाची पूजा करा, देवाला पेढ व्हा, पैशाला बी पूजा हळद कुकू लावा. खा आता ते बोर खा, घशात दुखतंय म्हण आणि बोर खा. का हे असं आहे ह्या लेकरांचं.
घसा नाही दुखत.
मग
जरा आला.
तर भावा बहिणींनो, आनंदाची बातमी दिलेली आहे तुमच्या पूनमताईनी.
अपेक्षा आहे तुमचा आशीर्वाद कायम तुमच्या पूनमताईच्या तुमच्या पूनमताईच्या कुटुंबाच्या पाठीशी राहणार. आणि फेसबुकची आता सांगते मी तुम्हाला I D माझी. फेसबुकचं माझं अकाउंट आहे पूनम तुपे म्हणून, इंस्टाग्राम पण पूनम तुपेच आहे आणि ही यूट्यूब पण पूनम तुपेच आहे. कारण की माझं ओरिजिनल नाव जी पौर्णिमा आहे ना, ती पौर्णिमा नाव फक्त ऑनलाईन ठेवलं मी, बाकी सगळीकडे पूनम तुपेच आहे. आणि बाहेर गेलं ना की मला कुठे गेलं तरी ओळखतच असतात की बाबा पूनमताई पूनमताई म्हणूनच ओळखतात सगळी. माझं ओरिजिनल नाव काय भावा बहिणींना माहितीच नाही. पूनम तुपे म्हणलं की सगळी ओळखतात भावा बहिणींना. तुम्ही पण पूनम तुपे म्हणूनच ओळखता, तुम्हाला पण ओरिजिनल नाव माहिती नाही. छाक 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 अगं छाक ना, अगं बाई छाक छाक. तर भावा बहिणींनो, तुम्हाला ही आनंदाची बातमी कशी वाटली नक्की सांगा. आता मी मगाशी एक व्हिडिओ टाकलाय, त्याच्यात सांगितलं होतं की ओळखा बरं काय आहे आनंदाची बातमी. आता बघू किती भाऊ बहीण ओळखतात आनंदाची बातमी. आज दवाखान्यात बी गेली, दवाखान्यातनं बी जाऊन आले. आता दवाखान्यातनं जाऊन आलेली बॅड न्यूज आहे भाऊ बहिणी. पण कसं आहे, जीवनात सुख दुःख ह्या गोष्टी येतच राहत्या, त्याच्यामुळं कसं आहे जास्त ही नाही व्हायचं, दुःखी नाही व्हायचं असं ठरवते मी. बघू आता, सब ऊपरवाले के हात, म्हणजे सगळा देवावर विश्वास ठेवायचा असं असतंय माझं. आता गोळ्या औषधं आणल्यात दवाखान्यातून जाऊन आली. दाजी होता आज तुमचं अजून चहा प्यायला या सगळ्यांनी. आता दाजी गेल्या तुमचं देवाला पैसे व्हायला आणि पूजा करायला गेल्या तर दाजी. तर चला भावा बहिणींनो, आताच आले मी. इथं बी ठेवा दत्ताच्या झाडाला, होय व, दत्ताच्या झाडापाशी पण ठेवा पेढा, परत तुळशीला ठेवा. चला, फेसबुकचं पहिलं पेमेंट आलेलं आहे तर सगळ्यांचं आता फेसबुकवरनं पण फेसबुकवरची जर भाऊ बहीण माझं जर व्हिडिओ हिकडची युट्यूबवरली जर भाऊ बहीण माझं फेसबुकवरचं व्हिडिओ बघत असेल तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते. फेसबुकला नाही मी अजून व्हिडिओ बनवला भाऊ बहिणींनो, पण चला फेसबुकवरच्या सगळ्या भावा बहिणींचं धन्यवाद, युट्यूबवरच्या पण सगळ्या भावा बहिणींचं धन्यवाद. तर तुमच्या पूनम ताईची आयडी आहे, भगुल्यावाल्या पूनम ताईची आयडी आहे पूनम तुपे. युट्यूबला पण पूनम तुपेच आहे, इंस्टाग्रामला पण पूनम तुपेच आहे आणि युट्यूब आपलं फेसबुकला पण पूनम तुपेच हाय आणि पूनम तुपेच सगळ्या महाराष्ट्रात हाय नाव भगुलवाली पूनम तुपे. तर चला भाऊ बहिणीनो, असा सपोर्ट राहू द्या. आणि सोशल मीडियावर काम करायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टीचा सामना पण करावा लागतोय. तर असू द्या, जीवन एक संघर्ष हे असं म्हणायचं आणि पुढं चालायचं. काय म्हणता मग, बरोबर का नाही? तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. दाजी गेलं देवाला पेढा ठेवायला आणि पहिल्या पेमेंट मधलं पैसे पुजायला, पहिल्या पेमेंट मधल्या नोटा पुजायला गेल्या दाजी. होय, तर चला बघा आता पोरगी पिते चहा, पोरी पिते चहा. पियूचं चाललंय कपडे धुवायचं, पिया धुती तिकडे कपडे. पियाला नाही चहा प्यायचा का पिऊ? तिला केला का चहा ग?
हा.
तर माझं हो का आता तालुक्यात फिरायची पण ही नव्हती, आली मी आता घरी. हो का आलो दाजी.
हम्म. एक <clears throat> चित्र दत्ताला
दत्ताला ठेवा, तर ही थोडा थोडा काढून ठेवा आणि इथं तुळशीला पण ठेवा तिथं. तर भावा बहिणीनो चला बर का पेढ खायला, सगळ्यांनी या पेढ खायला. आनंदाच्या बातमीचं पेढ आहे इथं.
बघून दे बरं.
हा घ्या, तुम्ही पण या, तुम्हाला पण देती पेढ. चला पेढ खायला. आता कसं आहे भाऊ बहिणीनो, तुम्ही जवळ नाही व <laughs> आहे ना. चला बाय बाय.